नमस्कार मित्रांनो, एकोणावीसशे सत्तावीसमध्ये सायमन कमिशन भारतात आले. त्यात एकही भारतीय सदस्य नव्हता. त्यामुळे देशभरातून या कमिशनला कडाडून विरोध झाला. या विरोधानंतर एकोणावीसशे अठ्ठावीसमध्ये प्रांतिक समिती स्थापन झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची त्यात निवड करण्यात आली. पाच ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस रोजी निवड होताच बाबासाहेबांनी प्राध्यापक पी ए वाडिया यांच्यासोबत पुस्तक खरेदी केली. ती पुस्तके खरेदी करण्यासाठी त्यांनी चारशे रुपये उधार घेतले. नऊ ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस पासून त्यांनी स्वतःला घरात बंद करून घेतले. लोकांच्या अडथळ्यांपासून दूर राहण्यासाठी दरवाजाला कुलूप आणि खिडकीतून जेवणाची सोय करून घेतली. या काळात त्यांनी एका इराणी हॉटेलला फक्त चहा आणि जेवण देण्यास सांगितले. बाकी पूर्ण वेळ अभ्यासात स्वतःला गुंतवून घेतले. पण त्यांनी हा सगळा खटाटोप केलाच कशासाठी हा प्रश्न उरतोच की. तर त्यांनी हे चौदा दिवस भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी सखोल असा अभ्यास केला. हे चौदा दिवसच नाही तर पुढेही त्यांनी भारताच्या राज्यघटनेसाठी कठोर मेहनत घेतली. याचमुळे भारताची अखंड राज्यघटना तयार होण्यास मदत झाली. म्हणूनच आपण डॉक्टर बाबासाहेबांना संविधानाचे शिल्पकार असे म्हणतो.